हिंगणगावमध्ये आरोग्य विभागाचं ज्येष्ठ नागरिक तपासणी शिबिर यशस्वीरित्या संपन्न. हिंगणगाव, तालुका शिरोळ येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या नेतृत्वाखाली राबविण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमान अभियानांतर्गत ज्येष्ठ नागरिक आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन लोकनियुक्त सरपंच दीपक पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद दातार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिनंदन पाटील उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये डॉक्टर सत्यजित तोरसकर यांनी शिबिराची माहिती देत ज्येष्ठ नागरिक तपासणीचे महत्त्व, तपासणीचे प्रकार याबाबत मार्गदर्शन केले. एकूण पंच्याऐंशी नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये मधुमेह, रक्तदाब, हाडांचे विकार व अन्य ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्य समस्या तपासण्यात आल्या. शिबिर यशस्वी करण्यासाठी आरोग्य सेविका सौ संजीवनी हजारे, आरोग्यसेवक संदीप मगदूम, आशा सेविका यांनी मेहनत घेतली. यावेळी महावीर पाटील, बापूसो पाटील, विश्वास कोळी, प्रकाश पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.